नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण शिकत आहोत मराठी व्याकरण म्हणजेच मराठी ग्रामर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषण व त्याचे प्रकार शिकलो. आज आपण शिकणार आहोत क्रियापद व त्याचे मुख्य प्रकार. तर क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. परत एकदा बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, मुले मैदानावर खेळतात. या वाक्यात खेळतात हा शब्द अधोरेखित केलेला आहे. आपण हा शब्द सोडून जर वाक्य वाचलं मुले मैदानावर, तर आपल्याला अर्थबोध होत नाही. मुले मैदानावर नेमकं काय करतात? खेळतात, नाचतात, काय करतात आपल्याला काहीच कळत नाही. म्हणून खेळतात या शब्दामुळेच वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. पुढचं उदाहरण बघा, माळी फुले तोडतो. या वाक्यात तोडतो हा शब्द अधोरेखित केलेला आहे. या शब्दामुळेच वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. पुढचं उदाहरण बघा, आई स्वयंपाक करते. या वाक्यात करते हा शब्द अधोरेखित केलेला आहे. करते हा शब्द आपण वाचला नाही तर आई स्वयंपाक करते नाही करते आपल्याला काहीच कळत नाही. म्हणून करते या शब्दामुळेच वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. म्हणून हा क्रियावाचक शब्द आहे. पुढचं उदाहरण बघा, अश्वथ अभ्यास करतो. या वाक्यात करतो हा शब्द अधोरेखित केलेला आहे. या शब्दामुळेच या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. आपण जर फक्त वाचलं अश्वथ अभ्यास तर अर्थ पूर्ण होत नाही. म्हणून करतो हे क्रियापद येथे आलेले आहे.
मित्रांनो, वरील वाक्यांमध्ये खेळतात, तोडतो, करते, करतो ही क्रियापदे आहेत हे तुमच्या लक्षात आलेच असेल.
क्रियापदाचे मुख्य दोन प्रकार आहेत. एक म्हणजे सकर्मक क्रियापद आणि दुसरा म्हणजे अकर्मक क्रियापद. पहिला प्रकार आहे सकर्मक क्रियापद. तर सकर्मक क्रियापद म्हणजे काय? क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी जेव्हा कर्माची गरज असते तेव्हा त्यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात. परत एकदा ऐका, क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी जेव्हा कर्माची गरज असते तेव्हा त्यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात.
किंवा अजून सोप्या भाषेत व्याख्या सांगायची म्हटली तर ज्या क्रियापदातून काहीतरी काम केल्याचा बोध होतो त्यास सकर्मक क्रियापद म्हणतात. परत एकदा बघा, ज्या क्रियापदातून काहीतरी काम केल्याचा बोध होतो त्यास सकर्मक क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, मुले मांजर पकडतात. या वाक्यात मांजर पकडण्याच्या क्रियेचा बोध आपल्याला होत आहे. तसेच आपण जर क्रियापदाला प्रश्न विचारला काय पकडतात, तर उत्तर येणार मांजर पकडतात. म्हणून हे सकर्मक क्रियापदाचं उदाहरण आहे. पुढचं उदाहरण बघा, आई ताक घुसळते. या वाक्यातून ताक घुसळण्याचं काम केलं जात आहे आणि आपण क्रियापदाला प्रश्न विचारला काय घुसळते, तर उत्तर येणार ताक घुसळते. म्हणून हे सकर्मक क्रियापदाचं उदाहरण आहे. पुढचं उदाहरण बघा, किरण पतंग उडवतो. या वाक्यात पतंग उडवण्याचे काम केले जात आहे. तसेच आपण क्रियापदाला प्रश्न विचारला काय उडवतो, तर उत्तर येणार पतंग उडवतो. म्हणून हे सकर्मक क्रियापदाचं उदाहरण आहे. पुढचं उदाहरण बघा, उदय फुले तोडतो. तर फुले तोडण्याचे काम केले जात आहे असा अर्थबोध होतो. तसेच क्रियापदाला प्रश्न विचारला काय तोडतो, तर उत्तर येणार फुले तोडतो. पुढचं उदाहरण बघा, रवी तबला वाजवतो. तर तबला वाजवण्याचे काम इथे केले जात आहे आणि आपण क्रियापदाला प्रश्न विचारला काय वाजवतो, तर उत्तर मिळणार तबला वाजवतो. इथे लक्षात ठेवायचे मुद्दे म्हणजे मांजर, पतंग, ताक, फुले व तबला ही सर्व कर्मे आहेत. त्यांच्याशिवाय क्रियापदाचा योग्य अर्थबोध होत नाही. आता बघूया अकर्मक क्रियापद. तर अकर्मक क्रियापद म्हणजे काय? क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी जेव्हा कर्माची गरज नसते तेव्हा त्यास अकर्मक क्रियापद असे म्हणतात. परत एकदा बघा, क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी जेव्हा कर्माची गरज नसते तेव्हा त्यास अकर्मक क्रियापद असे म्हणतात.
किंवा अजून सोप्या भाषेत व्याख्या बघायची झाली तर क्रियापदातून कुठल्याच प्रकारचं काम केल्याचा अर्थबोध होत नाही त्यास अकर्मक क्रियापद असे म्हणतात. परत एकदा बघा, क्रियापदातून कुठल्याच प्रकारचं काम केल्याचा अर्थबोध होत नाही त्यास अकर्मक क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, आज रविवार आहे. सोप्या पद्धतीने ओळखायचे झाले तर या वाक्यातून कुठल्याच प्रकारचा काम केल्याचा बोध होत नाही, म्हणून हे अकर्मक क्रियापदाचं उदाहरण आहे. आणि आपण क्रियापदाला जर प्रश्न विचारला काय आहे तर उत्तर मिळणार रविवार आहे, म्हणजे कर्माची गरज इथे पडलेली नाही. पुढचं उदाहरण बघा, मला चहा आवडतो. या वाक्यातून देखील कुठलंच काम केल्याचा अर्थबोध होत नाही. तसेच आपण क्रियापदाला प्रश्न विचारला काय आवडतो तर चहा आवडतो हे उत्तर मिळते. म्हणजेच अर्थबोध होण्यासाठी कर्माची गरज इथे लागत नाही. पुढचं उदाहरण बघा, राजू मोठमोठ्याने हसला. या वाक्यातून देखील कुठलेच काम केल्याचा बोध होत नाही. हसणे ही क्रिया आहे, हे काम नाही. आणि आपण क्रियापदाला प्रश्न विचारला कोण हसला तर उत्तर मिळणार राजू हसला, म्हणजे कर्माची गरज इथे लागलेली नाही. पुढचं उदाहरण बघा, सचिन धपकन पडला. या वाक्यातून देखील कुठलंच काम केल्याचा बोध होत नाही. तसेच आपण क्रियापदाला प्रश्न विचारला कोण पडला तर उत्तर मिळणार सचिन पडला, म्हणजे धपकन या कर्माची गरज इथे लागलेली नाही. मित्रांनो, आज आपण क्रियापद व त्याचे मुख्य प्रकार अभ्यासले. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Thank you.